और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये बचत गटातील मालमत्ता कर पावती वाटप करणाऱ्या दोनशे महिलांनी थकीत मानधनासाठी संविधान दिनी महापालिकेसमोर जोरदार आंदोलन केलं. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधील कामाचे पैसे दीर्घकाळ मिळत नसल्यानं महिलांचा संताप उसळला होता. माजी नगरसेविका अंजली साळवे यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी लेखी आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन न मागे घेण्याचा निर्धार केला. अखेर टॅक्स विभागाशी चर्चेनंतर महापालिकेनं सोळा डिसेंबरपर्यंत थकीत मानधन देण्याचं खात्रीशीर आश्वासन दिलं आणि आंदोलन यशस्वीपणे मागे घेतलं. अंजली साळवे, वसुधा बोडारे, मनीषा महाकाळे यांच्या पुढाकाराने महिलांना न्याय मिळाला.
आज आम्ही या संदर्भात आलो आहो की गेल्या दीड वर्षापासून दोन हजार चोवीसला जे मालमत्ता पावतीकर वाटप केलेलं आहे महिलांनी, भर पावसात सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत त्या पावत्या वाटल्या आहेत आणि त्याचे बिलं अजूनपर्यंत देण्यात आलेले नाही. आयुक्त मॅडम आल्यापासून आम्ही कंटिन्यू फॉलोअप करत आहोत की हा विषय तुम्ही लवकर घ्या, कारण नवीन पावत्या त्यामुळे या- यावर्षी महिलांनी वाटल्या नाही, मागच्या वर्षीचे बिलं दिल्या न, न दिल्यामुळे. आणि त्यामुळे यावर्षी तुम्ही बघितलं असेल की टॅक्स खूप कमी वसूल झाला आहे. आम्ही वारंवार वारंवार रिमाइंड करून प्रत्येक फाईल इकडे गेली तिकडे गेली असंच चालू आहे किती दिवसापासून. त्यामुळे नाईलाजाने हा निर्णय घ्यावा लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाद्वारे सर्व महिलांना जो हक्क दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये महिलांनी जे काम केले त्याचाही मोबदला इथे मिळत नाही आहे. म्हणजे शहरी भागात हे असं काम चाललेलं आहे. तर त्यामुळे आज आम्ही संविधान दिनी हा हा निर्णय घेतला की आज आम्ही आपल्या महिलांना हक्काचे पैसे मिळवूनच देऊ. तर त्या संदर्भात मग आम्ही मा-, मागणी केली, आंदोलनाचं लेटर दिल्यानंतर आयुक्तांकडून लेटर आले की तुम्ही आंदोलन मागे घ्या, आम्ही लवकरात लवकर हे करून देतो. त्या संदर्भात आता टॅक्स डिपार्टमेंटशी आमची मीटिंग झाली आणि त्यांनी आता आम्हाला सोळा तारखेपर्यंत यांचं बिलाचं पेमेंट, चोवीस लाखाचं पेमेंट आहे ते, तर ते देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. नाही झालं तर आम्ही परत हे करू, परत आंदोलन घेऊ.
ठेकेदारांची करोडोची बिलं दिली जातात आणि हे फक्त चोवीस लाखाचं पेमेंट थांबवण्यामागचा उद्देश काय नक्की पालिकेचा, की महिला बचत गटांना सक्षम नाही करायचं त्यांना?
ठेकेदार अर्थातच
ते काय बोलतायत की प्रूफ नाहीये.
लाडक्या बहिणीला लाचार करायचं.
सगळे बहिणी पैसे लाडक्या बहिणीकडे वळवले आहेत आणि एक्झॅक्टली एक्झॅक्टली ज्या महिला कामं करतात त्यांचे पैसे देत नाहीत
लाडक्या बहिणीला लाचार करायचं, कसली लाडकी बहीण?
हक्काचे पैसे.
आणि हक्काचे पैसे मिळत नाही इथे त्यांना. आणि आता आपण आपल्या पालिकेमध्ये जास्तीत जास्त महिला अधिकारी असताना ही वेळ आमच्यावर यावी हे खरंच दुर्दैवाची बाब आहे.
महिलांना सबला नाही, महिलांना अबला करायचा प्रकार आहे हा.
लाडक्या बहिणीच्या मदतीने सत्तेत येतात, परंतु लाडक्या बहिणीचंच हे शोषण करतायत असं वाटतं.
तुम्ही बोला मॅडम. हो नक्कीच.
वर्षभर स्ट्रगल करून दर दोन महिन्यांनी ऑफिसर इथे आलं की दर दोन महिन्यांनी ऑफिसर बदललेला असतो. तो सांगतो मी दहा, आता हे सांगतात मी दहाच दिवस झाले आलो. अरे ठीक आहे, तुम्ही दहा दिवस, पण आम्ही दीड वर्षाच्या अगोदर काम केलेलं आहे ना, सगळं रेडी आहे तुमच्याकडे, फक्त फाईल वर ठेवायची.
प्रत्येक
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर या रणरागिणी पुढील त्यांचं काय पाऊल असणार आहे?
आणि ते बोलतात काय प्रूफ नाही, महिलांनी कामं केले ते.
आता जर सोळा तारखेच्या आत जर पेमेंट झालं नाही तर आम्ही हे आंदोलन परत घेऊ, खूप मोठ्या प्रमाणात घेऊ.
आता सोळा तारीख मग हं. खूप मोठ्या प्रमाणात होईल. हे फक्त संविधान आहे, संविधानाच्या दिवशी करू नका म्हणून सकाळीच फास्ट स्पीड पोस्टने लेटर आलं, त्यामुळे आम्ही हा
त्यांनी पहिले लेटर दिलं होतं पण त्याच्यामध्ये त्यांनी वेळ दिला नाही आम्हाला. परवाच लेटर पाठवलं होतं मला, पण त्याच्यामध्ये काही मेन्शन नव्हतं की या या तारखेपर्यंत देण्यात येईल, म्हणून मी ते लेटर ॲक्सेप्ट केले नाही. तर आज स्पीड पोस्टनी पाठवलं, तर आम्हाला आता साडेबारा वाजता लेटर मिळालं आणि मग म्हटलं ठीक आहे, चर्चा करून आपण हा प्रश्न सोडवूया.
त्यामुळे छोट्या प्रमाणात
आयुक्त मॅडमची यामध्ये उदासीनता दिसते का?
नक्कीच.
पहिल्याच दिवसापासून, पहिल्या भेटीपासून एक महिला असून महिलांचा विचार नाही करत आहे.
त्या महिला त्या महिला असून देखील त्या महिलांच्या विरोधात आहेत.
आज संविधानाच्या दिवशी आम्हाला आमच्या हक्काचे पैसे मिळत नसले ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. बचत गटातील बायका ह्या पाण्या पावसात टॅक्स बिल वाटलीत, ते त्यांना असं रोज असं रिपोर्ट मागायचे की ह्या टायमाला रिपोर्ट आलाच पाहिजे. मग तेव्हा तुम्ही रिपोर्ट मागायचे, तेव्हा तुम्ही आम्हाला बराबर म्हणजे दबाव आणायचे की द्या रिपोर्ट. आणि आज पैशाची गरज आहे आम्हाला दीड वर्षापासून, तर आज काय बोलतात फाईल वरती गेली. कधी पण आम्ही भेटायला जर आलो फॉलोअपसाठी, फाईल वरती गेलेली आहे, अधिकारी बदली झालेले आहेत, आता आम्ही परत नव्याने फाईल तयार करतोय, असे उदाहरणं भेटतात आम्हाला. आणि करतो करतो आता काय बोलले होते की आचारसंहिताच्या अगोदर करू, पण आचारसंहिता आता आली जवळ तरी पण ते कामच करत नाहीत. म्हणून आज आम्ही सर्व महिला इथे एकत्र जमलेले आहोत आणि आमचे जे पैसे आहेत ते लवकरात लवकर असं लेखी निवेदन लिहून द्या आम्हाला की आमचे पैसे ह्या अमुक तारखेपर्यंत आम्हाला भेटतील. जर आम्हाला जर नाही भेटले तर आम्ही परत एकदा असाच महिला मोर्चा काढू आणि आमच्या मागण्या मा महानगरपालिकेसमोर मांडण्याचा प्रयत्न करू आणि आमचा हक्क आम्ही मिळवूनच घेऊ.
आंदोलनादरम्यान महिलांनी संविधान प्रस्ताविकेचं वाचनही करून आपला आवाज बुलंद केला. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.